सैन्य व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण मैदानाचा आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या हस्ते करण्यात आला शुभारंभ. याबाबत अधिकची माहिती अशी की, सह्याद्री बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अंतर्गत सैन्य व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण मैदानाचा शुभारंभ सोहळा नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या हस्ते दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नांदेड लगत असणाऱ्या मोदी ग्राउंडच्या समोर गंगाधाम सिटीच्या बाजूला आसर्जन परिसरामध्ये हा शुभारंभ सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रथमतः उपस्थित मान्यवर मंडळींच्या हस्ते सरस्वती मातेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या हस्ते नारळ फोडून सैन्य व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण मैदानाचा शुभारंभ करण्यात आला. तसेच यावेळी उपस्थित मान्यवर मंडळींचा यथोचित सन्मान सत्कार करण्यात आला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. येणाऱ्या काळामध्ये पोलीस भरतीसह सैन्य भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जो काही त्रास सहन करावा लागत आहे, त्यासाठी महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री यांच्याकडे मी पाठपुरावा करून विद्यार्थ्यांना नांदेड दक्षिण मतदारसंघामध्ये मैदान उपलब्ध करून देणार असल्याचे आमदार आनंदराव पाटील तिडके यांनी यावेळी आश्वासित केले. तसेच नंदू वैद्य व खंडू वैद्य या बंधूंनी आपल्या स्वतःच्या शेतामध्ये खाकी वर्दीचे स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी चोवीस तास मैदान उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार बोंढारकर यांनी वैद्य बंधूंचे यावेळी आभार मानले. तसेच वैद्य बंधू यांनी उपलब्ध करून दिलेल्या मैदानावरून जे विद्यार्थी पोलीस होतील त्यांना यावेळी आमदार बोंढारकर यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तोटेवाड फिजिकल अकॅडमीचे संचालक संभाजी तोटेवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन नंदू वैद्य यांनी मानले. यावेळी या कार्यक्रमाला संजय पाटील घोगरे, प्रदीप उर्फ पप्पू जाधव, गंगाप्रसादजी तोष्णीवाल, advocate Akshay Wattamwar, Padmakar Sawant, P S I Jayashree Giri, Nandu Vaidya, Khandu Vaidya, Prasad Vaidya, Vaijnath Vaidya, Amol Vaidya, Santosh Vaidya, Motiram Vaidya, Balu Vaidya, Balaji Vaidya, Govindrao Hambarde, Datta Patil Dhumal, Nannu Pailwan, Shivaji Dhumal, Dasharath Pawar, Kaleshwar Jadhav यांच्यासह नांदेड शहरातील विविध फिजिकल अकॅडमीचे शिक्षक तसेच पोलीस भरती व सैन्य भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज खरंच आनंदाची गोष्ट आहे. नंदू पाटील वैद्य आणि खंडू पाटील वैद्य यांनी मुलांसाठी स्वतःचं ग्राउंड उपलब्ध करून दिलेले आहे. स्वतःच्या शेतामध्ये त्यांनी ग्राउंड दिलेलं आहे. त्यानिमित्तानं त्या दोन्ही बंधूंचं मी मनापासून स्वागत करतो, कौतुक करतो. परंतु जरी आज त्यांनी ग्राउंड स्वतःच्या जागेमध्ये उपलब्ध करून दिलं असेल, ते ग्राउंड पुरेसे या ठिकाणी होत नाहीये. कारण तर जे काही विद्यार्थी आहेत त्यांना हक्काचं ग्राउंड आपल्याला लागणार आहे. यासाठी मी शासन दरबारी प्रयत्न करतोय. या राज्याचे क्रीडा मंत्री भरणे मामा यांना मी भेटून चर्चा केली, त्यांना पत्रसुद्धा दिलेलं आहे. आता तुम्ही थोड्या वेळाखाली या जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी यांना त्यांच्याशी फोनवरून चर्चा केलेली आहे. त्यांना विचारलं की ते आपला प्रस्ताव कुठपर्यंत आहे, तर ते म्हणले प्रस्ताव आपण पाठवलेला आहे. आपण काही दिवसामध्ये प्रयत्न करून एक हक्काचं ग्राउंड मुलांसाठी आपण उपलब्ध करून देण्याचं काम आपण पुढच्या काळामध्ये मी निश्चितपणे करणार आहे. आणि मुलांमध्ये एक चेतन चेतना निर्माण व्हावी यासाठी आपण काम पुढच्या काळामध्ये करणार आहोत. आणि जे काही मुलं या ठिकाणी विद्यार्थी आहेत त्यांचं स्वप्न आहे ते आपल्या अंगावरती खा खाकी वर्दी या ठिकाणी आली पाहिजे. निश्चितपणे त्यांनाही मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि चांगलं ग्राउंड या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे, यासाठी दोन्ही बंधूंचं मी मनापासून स्वागत करतो.
प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न असते भारतीय सैन्यात जायचं, पोलीस महाराष्ट्र पोलीसमध्ये भरती होण्याचं स्वप्न असते. त्याकरिता फिजिकल स्ट्रॉंग होण्यासाठी आणि भरती होण्यासाठी जे ग्राउंड पास होण्यासाठी पात्रता लागते त्याकरिता सराव महत्त्वाचा असतो. आणि सराव करण्यासाठी नांदेडच्या आजूबाजूनं ग्राउंड सध्या उपलब्ध नव्हतं आणि आम्हाला नांदेडचे अकॅडमीचे छोटेवार sir, Arjun sir, Dhandane sir, Umakant sir आणि हंबर्डे सर या सर्वांनी आम्हाला सूचना केली बा असं आपल्याला नांदेडच्या शहराच्या नांदेड जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांसाठी ग्राउंड उपलब्ध नाही, त्याकरता तुमच्या जमिनीमध्ये जर तसं जर आम्ही या जमिनीमध्ये पिकं घेत होतो, ओलिताची जमीन आहे, पण विद्यार्थी या ठिकाणी करण्या ग्राउंड तयार करून सराव करतो म्हणल्यानंतर आम्ही रिकामी जागा करून देऊन त्यांना उपलब्ध करून दिली आहे. चारशे मीटरचा चारशे चोपन्न मीटरचा ट्रॅक आहे, थोडा मोठाच आहे आणि जेणेकरून भरतीच्या वेळेस त्यांना विद्यार्थ्यांना चारशे मीटरचा ट्रॅक ला लागतो आणि त्याच्या करता त्यांना अवघड जाऊ नये म्हणून जरा जास्तीचा ट्रॅक या ठिकाणी करून उपलब्ध करून दिला आहे. आपण समाजाचे काही देणे करायला देणे लागतो आणि विद्यार्थी हे आपलेच आहेत सर्वांचे, नांदेड तालुक्याचे विद्यार्थी, नांदेड जिल्ह्याचे शहराचे विद्यार्थी आपलेच आहेत आणि त्यांनी जर उद्या भविष्यात त्यांचे स्वप्न साकार होण्यासाठी कोणी पोलीस भरती लागेल, कोणी आर्मीमध्ये लागेल, कोणी नेव्हीमध्ये लागेल आणि त्यांच्या यशामध्येच आपलं कुठेतरी यश समजून त्यांना जागा उपलब्ध करून दिली आहे.